नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अं, खूप प्रसिद्ध अभंगावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे चिकाटीचा संदेश संत तुकाराम गाथा या नावाचा एक छान स्रोत आहे. आणि हा स्रोत काय करतो, तर या अभंगाचा आजच्या जगातला अर्थ काय, त्याची गरज काय हे स्पष्ट करतो.
हो, आणि मला वाटतं आजच्या काळात हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. आपला प्रयत्न हाच राहील की या अभंगातला चिकाटीचा म्हणजे पर्सिस्टन्सचा जो गाभा आहे तो समजून घ्यायचा आणि मग आपल्या रोजच्या जगण्यातल्या लहान मोठ्या आव्हानांवर मात करण्यासाठी त्याचा उपयोग कसा करता येईल हे पण बघायचं. सुरुवात करूया थेट अभंगानेच. ऐकूया.
ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, नवे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाळ तोंचवरी, दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे, तुका म्हणे कैचा बैसण्याशी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी.
ठीक आहे, ऐकतानाच म्हणजे अंगावर काटा येतो.
हो ना.
किती साध्या पण किती भेदक प्रतिमा आहेत. म्हणजे ओलसर एक नाजूक मूळ खडकाला भेदू शकतं. खरंच विचार करायला लावणार आहे. पहिलीच ओळ घेऊया. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. खरंच हे कसं शक्य आहे? एक इतकं लहानसं मूळ एवढ्या मोठ्या कठीण खडकाला कसं काय भेदू शकतं?
इथेच इथेच तुकाराम महाराजांची प्रतिभा आपल्याला दिसते. ते बघा ना, निसर्गातली एक अगदी सहज दिसणारी घटना घेतात आणि त्यातून खूप मोठा धडा देतात. ओले मूळ म्हणजे काय, तर ताकद कमी आहे, ते नाजूक आहे, पण ते थांबत नाही. ते सतत अगदी हळूहळू का होईना खडकाच्या फटीत आपला मार्ग शोधत राहतं, वाढत राहतं आणि शेवटी त्या खडकाला भेदतच. यातली जी खरी ताकद आहे ना, ती त्या ओल्या मुळात नाहीये, तर त्याच्या त्या सातत्यपूर्ण प्रयत्नात आहे, कन्सिस्टन्सीमध्ये. म्हणूनच पुढच्या भागात ते म्हणतात, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. अभ्यास म्हणजे फक्त पाठांतर नव्हे, तर कोणताही सराव, कोणतीही गोष्ट सातत्याने करत राहणं. त्यानेच कार्य म्हणजे आपलं कोणतंही उद्दिष्ट, ध्येय ते सिद्धीस जातं. लहान प्रयत्नांची खरी ताकद त्यांच्या सातत्यात आहे.
हां, म्हणजे शक्तीपेक्षा सातत्य जास्त महत्वाचं.
अगदी.
आणि आपल्या स्रोतातली उदाहरणं पण हेच सांगतात नाही का? जसं पाण्याचा थेंब.
एक एक थेंब सतत दगडावर पडत राहिला तर?
तोही दगडात खळगा पाडू शकतो.
बरोबर.
किंवा तो विद्यार्थी जो रोज थोडा वेळ अभ्यास करतो, तो परीक्षेच्या वेळी एकदम घाबरत नाही, त्याचा पाया पक्का झालेला असतो. आपण अनेकदा काय करतो, मोठ्या कामांना बघूनच घाबरून जातो.
अगदी अगदी.
कारण आपल्याला वाटतं की अरे, एवढं मोठं काम आहे, मग त्यासाठी तेवढीच मोठी सुरुवात किंवा ताकद लागेल. पण महाराज इथे आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन देत आहेत. ते म्हणतायत की सुरुवात लहान असली तरी चालेल, पण ती टिकवून ठेवा. रोज थोडं पण नेमाने करा. हेच अभ्यासाचे खरं रहस्य आहे.
बरं.
आता दुसऱ्या ओळीकडे बघूया. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोंसीवरी. हे तर आणखी कोड्यात टाकणारं वाटतं.
जगात अवघड असं काही नाही, पण प्रत्यक्षात आपल्याला कितीतरी गोष्टी अवघड वाटतात की नाही? हे जमणार नाही असं वाटतं. मग महाराज असं का म्हणत असतील?
हां, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे आणि म्हणजे मानसशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा विचार करण्यासारखा आहे. तुकाराम महाराज काय म्हणतायत की अवघड ही जी भावना आहे किंवा स्थिती आहे, ती त्या वस्तूमध्ये किंवा कामामध्ये नसते मुळात, ती आपल्या मनात असते. कैवाड म्हणजे अडचण, कठीणपणा तो आपल्याला तोपर्यंतच जाणवतो जोपर्यंत आपण त्या कामाला सुरुवात करत नाही किंवा ते काम करण्याची आपली मानसिकता नसते. एकदा का आपण ती मनातली भीती काढली आणि कामाला लागलो की मग हळूहळू ते सोपं वाटायला लागतं. अडथळा बाहेर नाहीये, तो आपल्या विचारात आहे.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची काय म्हणतात त्याला मेंटल ब्लॉक, मानसिक बाधा झाली.
बरोबर.
आपण सुरुवातीलाच हार मानतो अनेकदा. आणि हे खरंय, मला स्रोतातली उदाहरणं आठवतात लगेच.
हो.
गाडी चालवायला शिकताना सुरुवातीला वाटतं की नाही जमणार.
हो हो.
गिअर, क्लच, ब्रेक, स्टिअरिंग, देवा, सगळे एकदम कसं सांभाळायचं?
हं, अगदी.
पण सरावाने ते इतकं अंगवळणी पडतं की नंतर आपण विचारही करत नाही चालवताना. स्वयंपाकाचं पण तसंच आहे.
बरोबर. आणि महाराज इथे आपल्याला हेच सांगताहेत की आपल्या क्षमतांची मर्यादा खरं तर आपणच ठरवतो. अडथळा बाहेर नसून आपल्या विचारांत आहे. आजकाल ज्याला ग्रोथ माइंडसेट म्हणतात ना, म्हणजे प्रयत्न केला तर काहीही शिकता येतं, काहीही साध्य करता येतं, हा विश्वास. त्याचाच हा मूळ विचार आहे असं म्हणायला हरकत नाही, जो महाराज चारशे वर्षांपूर्वी मांडत होते.
खरंय.
त्यामुळे नवीन काही शिकायचं असेल किंवा कुठल्याही क्षेत्रात प्रगती करायची असेल तर हे अवघड आहे हा विचार जरा बाजूला सारून पहिलं पाऊल टाकणं महत्वाचं आहे.
हे पटलं, एकदम पटलं. आता तिसरी ओळ बघा. दोरे चिरा कापे पडिला कांचणी, अभ्यासे सेवणी विष पडे. पुन्हा एकदा एक जबरदस्त प्रतिमा, दोरीने दगड कापणे.
हो ना?
एका मऊ दोरीने कठीण दगडाला कापणे, हे तर मला वाटतं मुळाने खडक भेटण्यापेक्षाही जास्त अविश्वसनीय वाटतंय.
हो, आणि ही प्रतिमा सातत्यपूर्ण सरावाचं म्हणजे अभ्यासाचं महत्त्व आणखी जास्त प्रभावीपणे आपल्यासमोर आणते. आपण पाहिलं असेल, विहिरीवर पाणी शेंदताना ती दोरी सतत एका जागी घासली जाते नाही का?
हो, कठड्यावर.
हां.
त्यामुळे त्या कठड्याच्या दगडावर पण खून पडते, एक चर तयार होतो. त्यालाच कांचणी म्हटलं इथे. म्हणजे दोरीसारखी नाजूक वस्तूसुद्धा जर सातत्याने पुन्हा पुन्हा वापरली गेली तर ती दगडासारख्या कठीण वस्तूवर परिणाम करू शकते. पुन्हा इथे अभ्यास म्हणजे सातत्यपूर्ण कृती, रिपिटेशन.
आणि गंमत म्हणजे दोरी स्वतःहून काही करत नाहीये, तिला सातत्याने वापरणारा लागतो.
अगदी बरोबर मुद्दा पकडलात. म्हणजे केवळ सातत्य नाही तर सातत्यपूर्ण कृती महत्वाची आहे, नाही का?
बरोबर, कृती महत्वाची आहे.
अभ्यासे सेवणी विष पडे याबद्दल आपल्या स्रोतात फार काही म्हटलेलं नाहीये. कदाचित त्याचा अर्थ असा असेल की योग्य पद्धतीने आणि सरावाने विषसुद्धा पचवता येतं किंवा त्याचा प्रभाव कमी होतो. पण मुख्य जोर मला वाटतं दोरीच्या उदाहरणावरच आहे.
हो, तुमचा मुद्दा बरोबर आहे. कृती महत्वाची आहे. आणि हे जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर कोणतंही कौशल्य मिळवण्यासाठी किंवा एखाद्या कामात पारंगत होण्यासाठी पुनरावृत्ती म्हणजे रेपिटेशन आणि सराव किती आवश्यक आहे हे स्पष्ट होतं. संगीतात रोजचा रियाज लागतोच, नाहीतर सूर लागत नाही.
बरोबर.
खेळाडूला रोज मैदानात घाम गाळावा लागतो, तेव्हा कुठे तो स्पर्धेत टिकतो आणि जिंकतो. हे सगळं अभ्यासाचं फळ आहे, सातत्यपूर्ण, हेतुपूर्ण प्रयत्नांचं. यातूनच अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात.
हम्म. आणि आता शेवटची ओळ, तुका म्हणे काहींचा बैसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. इथे तर महाराज थेट जीवशास्त्रातच गेले आहेत. आईच्या पोटात बाळाला जागा मिळण्याचं उदाहरण. अम, ह्याचा चिकाटीशी संबंध कसा जोडायचा?
हे उदाहरण पहिल्या तीन उदाहरणांपेक्षा थोडं वेगळं आहे, खरे, पण ते आपल्याला संयमाचं आणि नैसर्गिक प्रक्रियेवर विश्वास ठेवण्याचं महत्त्व सांगतं. बघा, सुरुवातीला गर्भाशयात बाळासाठी जागा ठाऊक नसते, पण जसजसं गर्भ वाढतो, नऊ महिन्यांच्या काळात निसर्ग हळूहळू आपोआप जागा निर्माण करतो. ती प्रक्रिया एकाएकी म्हणजे एकदम अचानक होत नाही, पण ती वेळेनुसार नक्की होते. महाराज इथे सांगू पाहत आहेत की काही गोष्टी घडण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आपण कितीही घाई केली तरी निसर्ग त्याच्या गतीनेच काम करतो.
अच्छा, म्हणजे इथे नुसते प्रयत्नच नाही, तर प्रयत्नांना फळ येण्यासाठी जो वेळ लागतो, जी प्रक्रिया असते, तिचा स्वीकार करायला हवा, संयम ठेवायला हवा.
अगदी अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की कोणतंही ध्येय गाठताना संयम किती महत्वाचा आहे.
खरंच की आपण किती अधीर असतो नाही का? सगळं काल हवं असतं.
हो, तात्काळ निकाल हवा असतो, इन्स्टंट रिझल्ट्स. पण महाराज या उदाहरणातून आपल्याला आठवण करून देत आहेत की काही गोष्टी वेळेनुसारच घडतात. आपले प्रयत्न सुरू ठेवणं हे आपल्या हातात आहे, पण फळ कधी मिळेल हे वेळेवर आणि त्या प्रक्रियेवर अवलंबून असतं.
हम्म.
स्रोतातही म्हटलं आहे की मोठं यश एका रात्रीत मिळत नाही. प्रयत्नांना संयमाची जोड दिली तर योग्य वेळी अपेक्षित परिणाम नक्की दिसतात.
नाहीतर मग काय होतं, आपण अधीर होतो आणि अर्ध्यातच प्रयत्न सोडून देतो.
बरोबर. ती अधीरताच अनेकदा आपल्याला ध्येयापासून दूर नेते. तुकाराम महाराज इथे एका नैसर्गिक उदाहरणातून आपल्याला संयमाचं महत्त्व पटवून देत आहेत.
या सगळ्या ओळींचा अर्थ आणखी स्पष्ट व्हावा म्हणून आपल्या स्रोतात एक गोष्ट पण दिली आहे, ती इथे सांगायलाच हवी.
हो, ती गोष्ट खूप छान आहे.
एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाची गोष्ट आहे ती.
हो, ती गोष्ट या अभंगाचा संदेश प्रत्यक्ष जीवनात कसा उतरतो हे खूप छान दाखवते.
गोष्ट साधारण अशी आहे की एका गावात एक गरीब शेतकरी होता. त्याचा मुलगा अभ्यासात म्हणजे खूपच कच्चा होता. त्याला काही केल्या काही समजत नसे.
गावातले लोक, शाळेतले मित्र सगळे त्याला ढ म्हणून चिडवायचे. तो खूप निराश झाला होता. त्याला वाटायचं की आपल्या नशिबी शिकणं नाहीच. पण एके दिवशी त्याने तुकाराम महाराजांचा हाच अभंग कीर्तनात ऐकला. ओले मूळ भेदी खडकाचे अंग.
काय क्षण असेल तो.
हो, ते ऐकून त्याला काहीतरी वेगळं वाटलं. त्याने विचार केला की ठीक आहे, मला एकदम सगळं येत नाही, पण मी रोज थोडं थोडं तर करू शकतो. त्याने निश्चय केला की रोज फक्त एक नवा शब्द शिकायचा आणि एक छोटं गणित सोडवायचं.
बस.
एवढंच.
लहान सुरुवात.
एकदम लहान. त्याने सुरुवात केली. सुरुवातीला खूप त्रास झाला, कंटाळा आला. लोक अजूनही हसत होते, पण त्याने तो अभंग आठवला. मूळ खडक भेदतं, दोरी दगड कापते. मग माझा रोजचा थोडा अभ्यास माझ्या अज्ञानाला का नाही कमी करणार? तो करत राहिला चिकाटीने.
लहान सुरुवात पण सातत्यपूर्ण, हे महत्वाचं.
अगदी. आणि काय झालं? थेंबा थेंबाने जसा तलाव भरतो तसं त्याचं ज्ञान हळूहळू वाढू लागलं. त्याचा आत्मविश्वास वाढला. आणि आश्चर्य म्हणजे काही वर्षांनी तोच मुलगा गावातला पहिला डॉक्टर झाला.
अरे वा!
लोकांनी त्याला विचारल्यावर तो म्हणाला, मी काही मोठा पराक्रम नाही केला, फक्त तुकोबांचा एक अभंग लक्षात ठेवला. रोज थोडं काम, चिकाटी आणि संयम, वेळ आपाप मदत करतो.
अप्रतिम. ही कथा म्हणजे ह्या अभंगाचं चालतं बोलतं उदाहरणच आहे. लहान सुरुवात, सातत्य, प्रयत्नांवर विश्वास, कठीण काही नाही ही मानसिकता आणि योग्य वेळेची वाट पाहण्याचा संयम, हे सगळं त्या मुलाच्या यशातून आपल्याला दिसतं. हेच तर महाराज सांगत आहेत आपल्याला.
तर मग या अभंगातून आणि आपल्या स्रोतातल्या विश्लेषणातून आपण काय मुख्य धडे घेऊ शकतो? काय आहे याचा सार? एकंदरीत काय शिकायला मिळालं?
स्रोतामध्ये जे चार मुख्य मुद्दे किंवा शिकवण सांगितली आहे ती आपण पुन्हा एकदा अधोरेखित करूया, म्हणजे लक्षात राहील. एक, चिकाटी ठेवा. कितीही मोठे अडथळे असले तरी लहान पण सातत्यपूर्ण प्रयत्नांनी ते ओलांडता येतात, जसं ते नाजूक मूळ खडकाला भेदतं. त्यामुळे सुरुवात लहान असली तरी चालेल, पण ती थांबवू नका. Keep going.
हम्म.
दोन, अवघड काही नाही, ती फक्त एक मानसिकता आहे. कोणतंही काम सुरुवातीला अवघड वाटू शकतं, पण ते प्रत्यक्षात तसं नसतं. अडचण आपल्या मनात किंवा प्रयत्न न करण्यात असते. तो कैवाड आपल्या आत आहे, बाहेर नाही.
बरोबर.
तीन, सतत सराव करा. नियमित सरावाने किंवा अभ्यासाने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात, जसं दोरीने दगड कापला जातो. कोणतंही कौशल्य मिळवण्यासाठी किंवा कामात प्रावीण्य मिळवण्यासाठी सातत्यपूर्ण सराव तो अत्यावश्यक आहे.
अगदी.
आणि चार, प्रक्रियेवर आणि वेळेवर विश्वास ठेवा. काही गोष्टींना वेळ लागतो. जसं आईच्या उदरात बाळाला नैसर्गिकरित्या जागा मिळते, तसेच आपले योग्य प्रयत्न योग्य वेळी नक्की फळ देतात. त्यासाठी संयम आवश्यक आहे, पेशन्स.
खरंच, चारशे वर्षांपूर्वीचा हा संदेश आजही किती ताजा आणि किती महत्वाचा वाटतो.
आजच्या या धावपळीच्या जीवनात जिथे आपल्याला सतत झटपट निकाल हवे असतात, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन हवं असतं, तिथे तर याचं महत्त्व मला वाटतं अधिकच आहे.
हो ना.
शिक्षण असो, करिअर असो, एखादी नवीन कला शिकणं असो, अगदी नातेसंबंध टिकवणं असो, या सगळ्यासाठी हे चारी मुद्दे अगदी तंतोतंत लागू होतात.
नक्कीच, नक्कीच. आणि स्रोतातला जो दिलासा आहे ना, तो खूप महत्वाचा आहे की अडचणी आल्या, अपयश आलं तरी निराश होऊ नका, खचून जाऊ नका. ध्येय खूप मोठं वाटत असेल तर एकदम उडी मारण्याऐवजी लहान पावलांनी सुरुवात करा, जसं त्या शेतकऱ्याच्या मुलाने केलं. आणि धीर सोडू नका, वेळेवर विश्वास ठेवा.
हो, आणि स्रोतातला तो शेवटचा विचार पण खूप आशा देणार आहे की चिकाटीने प्रयत्न करत राहिलात तर एक दिवस नक्की जाणवेल की जे काम एकेकाळी तुम्हाला डोंगराएवढं कठीण वाटत होतं ते आता किती सहज जमू लागले.
बरोबर.
हा अनुभव केवळ त्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमधूनच येऊ शकतो, दुसरं काही नाही.
अगदी. आणि या सगळ्यातून आणखीन एक विचार माझ्या मनात येतोय, जो स्रोतात थेट नसला तरी त्याच्याशी जोडलेला आहे. आपण पाहिलं की एका व्यक्तीचे लहान, सातत्यपूर्ण प्रयत्न मोठे बदल घडवू शकतात, बरोबर?
हो.
पण जर आपण याच्या पुढे जाऊन विचार केला, म्हणजे जसं अनेक मुळं एकत्र आली तर कदाचित खडक लवकर भेदला जाईल किंवा अनेक पाण्याच्या धारा एकत्र आल्या तर मोठा प्रवाह बनेल.
हां.
तसंच जर अनेक लोकांनी एकत्र येऊन लहान लहान पण सातत्यपूर्ण सकारात्मक कृती केल्या तर तर आपण आजच्या मोठ्या सामाजिक, पर्यावरणाच्या किंवा इतर ज्या काही समस्या आहेत, आव्हानं आहेत, त्यांच्यावर मात करण्यासाठी याचा उपयोग कसा करू शकतो? म्हणजे वैयक्तिक चिकाटीसोबतच सामूहिक चिकाटीचं सामर्थ्य किती असू शकतं यावरही विचार करायला नक्कीच जागा आहे असं मला वाटतं.
खूपच विचार करायला लावणारा आणि खरंच महत्वाचा मुद्दा आहे हा. वैयक्तिक प्रयत्नांपासून सामूहिक बदलांपर्यंतचा प्रवास. वा, या एका अभंगात किती अर्थ दडलाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.